शिर्डी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. या मीटिंगमध्ये सर्व भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शिर्डी शहरामध्ये बारा, तेरा आणि चौदा एप्रिलला होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा ठेवण्यात आली आहे. तसेच या उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व समितीच्या कार्यकारिणीची निवड देखील करण्यात आली. यावेळी सचिन गायकवाड, नितीन धीवर, उमेश शेजवळ, नाना त्रिभुवन हे सर्व मान्यवर उपस्थित होते. शिर्डी ग्रामस्थ आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव सोहळा ॲड अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश कैलासराव शेजवळ, उपाध्यक्ष सतीश गायकवाड, मार्गदर्शक विलास शेजवळ, बाबासाहेब शेजवळ, राहुल भडांगे, मुकुंद थोरात, रवी त्रिभुवन, संदीप शेजवळ, बाबासाहेब दिवे, गौतम पगारे, ॲडव्होकेट सुनील धीवर, सचिन बनसोडे, उमेश शेजवळ, विनोद शेजवळ. कार्यक्रमाची रूपरेषा: अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस वृक्षारोपण व शालेय वह्या वाटप, बारा एप्रिल दोन हजार पंचवीस नाटक भीमा तुझ्या जन्मामुळे, तेरा एप्रिल गायनाचा कार्यक्रम, चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रक्तदान शिबिर व सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक. ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय भवन, भीमनगर, शिर्डी येथे भव्य दिव्य होणाऱ्या नाटकाचा प्रयोग पाहण्यासाठी येण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी गायकवाड वस्ती येथे मोफत चष्म्याचं वाटप केलं जाणार असून रक्तदान शिबिर देखील घेतलं जाणार आहे. चौदा एप्रिल रोजी संध्याकाळी भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये व कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
ही जी जयंती आहे ही जयंती शिर्डी ग्रामस्थ, भीमसैनिक व बाबासाहेब आंबेडकर समिती यांच्या मार्गदर्शनाने ही जयंती या ठिकाणी आम्ही साजरी करणार आहोत. मी सर्व शिर्डीकरांना, माझ्या सर्व समाज बांधवांना मी विनंती करेन की आपण सर्वात जास्त संख्येने या ठिकाणी जे कार्यक्रम आपण आयोजित केले आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी घ्यावं, सहभागी व्हावं व त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. यांची भव्य दिव्य जयंती शिर्डी शहरामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. त्या अनुषंगाने जी कमिटी या ठिकाणी तयार झाली आहे त्या कमिटीचे अध्यक्ष या ठिकाणी ॲडव्होकेट अविनाशजी शेजवळ यांची या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी आम्ही निवड केली आहे. तसेच या जयंती महोत्सवाचे उपाध्यक्ष म्हणून आम्ही सतीश भाऊ गायकवाड यांची सर्वानुमते या ठिकाणी निवड केली आहे. तसेच या जयंतीची जी रूपरेषा आहे ही अकरा तारखेला महात्मा फुले जयंतीनिमित्त या ठिकाणी वृक्षारोपण आणि वह्या विद्यार्थ्यांना वह्या वाटवायचं काम आम्ही करणार आहोत. शालेय साहित्य वाट वाटण्याचं काम आम्ही या महात्मा फुले जयंतीनिमित्त करणार आहोत. बारा तारखेला भीमा तुझ्या जन्मामुळे हे जे नाटक आहे हे भव्य दिव्य नाटक हे संदीप भाऊ सोनवणे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष व आर पी आयचे युवक जिल्हा अध्यक्ष सन्मान्य पप्पू भाऊ बनसोडे यांच्या मोलाच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी भीमनगर या ठिकाणी आम्ही हे भीमा तुझ्या जन्मामुळे हे नाटक आयोजित केले आहे. तेरा तारखेला आम्ही आमचे मित्र नितीन भाऊ गायकवाड व तसेच सतीश भाऊ गायकवाड तसेच गायकवाड वस्तीच्या विचाराने आम्ही नेत्रदान नेत्र शिबिर या ठिकाणी तेरा तारखेला आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे. ते व तसेच संध्याकाळी या ठिकाणी आम्ही गायनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे. तसेच चौदा तारखेला सकाळी नऊ वाजता बाबासाहेब आंबेडकरांचं पूजन झाल्यानंतर या समाज मंदिरामध्ये संदीप भाऊ शेजवळ यांच्या मार्गदर्शनाने रक्तदान शिबिर आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे. तसेच रक्तदान शिबिर झाल्यानंतर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक या शिर्डी शहरातून आम्ही व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काढणार आहोत.
सर्व नागरिकांना व तालुक्यात सर्व आपल्या भीमसैनिकांना जाहीर आव्हान करतो की बाबासाहेबांच्या जीवनावर खूप मोठा असा आदर्श आणि प्रेरणादायी असं नाटक होणार आहे. सर्वांनी त्याचा बघण्यासाठी आवर्जून यावे. बारा तारखेला भीमा तुझ्या जन्मामुळे असं नाटक खूप सुंदर होत आहे. खऱ्या अर्थाने या भारतभरात या नाटकाची खूप मोठी प्रसिद्ध आहे की चाळीस कलाकार आणि भव्य असं मोठं नाटक आहे. त्यामुळे सर्व तालुक्यातील मी आपल्या जनतेला आव्हान करतो की तुम्ही सर्वांनी हे नाटकाचा आस्वाद घ्यावा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव जयंतीनिमित्त शिर्डी शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये जो कार्यक्रम होत आहे, खऱ्या अर्थाने त्याची रूपरेषा काय असेल, कार्यक्रम कसा केला जाईल आणि कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीने कसा असेल या संदर्भात मी आपल्याला माहिती देतो. खऱ्या अर्थाने अकरा तारखेला अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंतीनिमित्त छोटासा कार्यक्रम मी ठेवलेला आहे. त्यानंतर बारा तारखेला नाटकाचा कार्यक्रम आहे. संदीप भाऊ सोनवणे व पप्पू बनसोडे यांच्यातर्फे शिर्डी शहरामध्ये भव्यदिव्य असा बाबासाहेब बाबासाहेबांच्या भीमा तुझ्या जन्मामुळे असा एक कार्यक्रम ठेवलेला आहे, नाटकाचा कार्यक्रम. तेरा तारखेला नेत्र तपासणी नेत्रदानचा मोठा कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर तसेच सायंकाळी बाबासाहेबांची वाजत गाजत मिरवणूक असा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे.